New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
5 वर्ष भाजपाचा सहयोग आमदार म्हणून राहिल्यानंतर पक्ष नेतृत्वाने भाजपात प्रवेशाबद्दल सांगितल्यामुळे आणि प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्याशी बोलून केंद्रीय नेते आणि भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भाजपात प्रवेश करत असल्याची घोषणा येथील अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केली. कोल्हापुरात बुधवारी सायंकाळी प्रकाश आवाडे हे राहुल प्रकाश आवाडे यांच्या सहप्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर ताराराणी पक्षाच्या कार्यालयात कार्यकर्ता मेळावा झाला. त्यावेळी ते बोलत होते. इचलकरंजीचा उद्योग व गावाच्या विकासासाठी सहकार्य करण्याचे भाजप नेत्यांनी आश्वासन दिले आहे. तसेच मी उमेदवारी मागायला जाणार नाही आणि आपणहून दिली तर सन्मानाने घेणार हे पूर्वीचे घोषित केले होते. यानुसार भाजपा नेत्यांनी राहुल आवाडे यांची विधानसभेला उमेदवारी मान्य केल्याचा दावाही प्रकाश आवाडे यांनी केला. कोल्हापूर जिल्ह्यात युतीचे जास्तीत जास्त आमदार करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, यावर जोर देताना ते म्हणाले, आमच्या पक्ष प्रवेशाबाबत कुणी सावटपणा केला तर आमचे लोक ऐकणार नाहीत. आता सगळे जागृत आहेत. मलाही गुदगुल्या करायला येतात आणि मी हसवतो पण, आणि मी आता रिकामाच आहे, असेही त्यांनी सांगितले. सुळकूड पाणी योजना व यंत्रमाग उद्योग यावरही आपले मत मांडले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, प्रकाश मोरे, नजमा शेख आदींची भाषणे झाली. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रकाश दत्तवाडे होते. कार्यक्रमात स्वप्नील आवाडे, माजी नगराध्यक्ष सौ किशोरी आवाडे, सौ मोसमी आवाडे, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते आदी हजर होते. शेवटी आभार सुनील पाटील यांनी मानले. शहरात आवाडे भाजपा पक्ष प्रवेश यांची जोरदार चर्चा होती.